Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bio-bubble. बायोबबलचा मराठीत अर्थ कोविड-19 संसर्गाचा जोखीम कमी करण्यासाठी Bio-bubble हे बाहेरील जगापासून वेगळे केलेले विश्वसनीय आणि सुरक्षित वातावरण आहे. बायोबबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A bio-bubble is an invisible shield that is used to host sporting events during the ongoing COVID-19 pandemic. दुसरा वाक्य आहे, Bio-bubble can only be accessed by authorized persons only. तिसरा वाक्य आहे, The bio-bubble keeps cricketers isolated from the outside world. चौथा वाक्य आहे, The bio-bubbles were initiated for sporting events such as India's tour of Australia, IPL, US Open and so on. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.